नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा जो आपण पॉइंट बघणार आहे, काय बघणार आहे, बोलायचं आहे?
मुघल सत्ता.
हा, तर भारतामध्ये मुघल सत्तेची स्थापना कशी झाली हे आपल्याला बघायचं आहे. तर दिल्लीवर इब्राहिम लोधीचं साम्राज्य होतं. कोणाचं? इब्राहिम लोधीचं. म्हणजे तो दिल्लीचा सुलतान होता आणि त्याचा जो अधिकारी होता पंजाबला, त्या अधिकाऱ्याचं नाव काय होतं?
दौलत खान.
हा, तर इब्राहिम लोधी आणि दौलत खानामध्ये काय निर्माण झाला रे? संघर्ष. आणि त्या संघर्षामध्ये दौलत खानाने कोणाची मदत घेतली?
बाबर.
बाबरची. आणि तुम्हाला सांगितल्यानुसार बाबर हा भारतातल्या संपत्तीकडे काय झाला रे? आकृष्ट झाला. त्याला भारतामध्ये इंटरेस्ट आला. का बरं आला? या दौलत खानामुळे आला. दौलत खान बोलला की भारतामध्ये काय आहे? प्रचंड सोनं आहे, प्रचंड हिरे, मोती आहे. मग तो दौलत खान कुठे आला लढाईसाठी भारतात? पानिपत येथे. कोणाला घेऊन आला बरोबर? बाबरला. मग इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये काय झाली रे? लढाई झाली. तर त्याच लढाईला कोणती लढाई म्हणता रे? पानिपताची लढाई. किती लढाई होती ती पानिपताची?
पहिली.
पहिली लढाई होती. आणि ती पानिपताची लढाई पंधरा एप्रिल पंधराशे सव्वीस ला झाली. केव्हा झाली? पंधरा एप्रिल पंधराशे सव्वीस ला झाली. कुठे झाली ती? पानिपत येथे. तर इथून पुढे भारतात कोण आले रे? मुघल आले. कोण आले?
मुघल.
मुघल आले. आलं लक्षात? तर ठीक आहे, धन्यवाद.